अरे जवळ बा, अ, या तुमचीच वाट पाहून राहिली हो तुम्ही.
काय माय पाहुण्याचा तोरा तर लय दिसून राहिला. काय केलं काय सांगा या काट्टीनं, मंदी तर दिसूनही नाही राहिली.
मुकेले, अ, क- काय झालं जवळ बा? अ, काय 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 केलं मंदानं? काय झालं आणि काय केलं तुम्ही तुमच्या पोरीलेच विचारा ना. हा नाही मी विचारू शकतो, नाही विचारलं मा भाषेत, पण मला तर पहिले तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही तुमच्या पोरीला शिकवलं तरी काय? हा काय जरासं तर काही शिकवा लागत होतं नाही, पैसाच कमावला का? पैसा कमावून काही फायदा नाही झाला ना, जरा पोरीला संस्कार द्यायला लागत होते. जवळ बुवा बस झाला, जवळ बुवा जवळ बुवा बस झालं मामाजी, कावलो आता मी. अय ए कृष्णा, काय कृष्णा कधी ग- रोडवर कल्ला करायला लागते का? हा घरात नाही देऊ शकत का ते? मामाजी या घरात या, मामीजी संघ आहेत ना, मामीजी या या घरात.
हा हो बापा, हे एकले निघालते म्हटलं एकले नका जाऊ म्हणून आले बापा मी संग. आता काय कुठे गेली मंदा?
हो आहेत घरातच आहे, या घरात. कृष्णा हं. काय झालं म- जवळ बुवा, काय चुकलं का बा आमच्या पोरीचं? जवळ बुवा लयच अं, गरम आहेत, चला घरात घरात बोलू.
मा या काट्टीनं काही घोरच केला हा म्हणून तो पाय ना दोघी जण कधी झाले जवळ बात होतीच म्हणलं माय बिंबीत म्हणून काय.
आता मुकाट्यानं बसा. आता काय झालं ते पोट्टी कुठे आहे ते पाय पहिले.
काय करावं माय. बाबा कुठ कुठलं बसता ती?
आ काय करतो मग आता बसू नाही तर काय आता, काय काय बसलो मग आता काय, मला तर काही समजून नाही राहिलं. म्या काय म्हटलं होतं बाई कोणाले? आ मी एका तरी सुनेले काही बोललो का बा? आज लोक तरी काही खेकसून बोललो किंवा म्या कोणत्या सुनीले काय म्हटलं सांग ना बा. ती पोरगी तो ती नसती बी, ते मीनाले बी विचारणं म्हणा की म्या काहीतरी त्या पोरीले काही म्हणलं का? काही कामच नाही बोलत बाप्पा, हायत त्या साजऱ्या. मी लाईन्यासून बैली काही बोललो बाई, काय म्हणलं बाई म्या काही? आ आता काल बी म्या काय म्हणलो होतो बाप्पा, ते अशीच अन तिचंच तुम्हीच आले घरातून, काय करत आले, काय झालं तुमच्यात? तर म्या फक्त एवढंच म्हणलं बाप्पा की शांततेत घ्या. हा तर लहान ती पोरगी बोलली मला काय, मला तर काही कोणच नाही राहिलं. पण मी काले तिच्या घरी जाणार आहो, मी काले जातो तिच्या घरी? तिनं काले मले नव्हतं वागवा लागत, तुला सांगतो सतू, तिनं मले पाणी नव्हतं टाका लागत मा तोंडात, पण म्हणा नव्हतं लागत की मी वागवत नाही. नाही केलं तर चालते, नका वागवू रे, पण म्हणू तर नका की आम्ही वागवत नाही, खाले वागू. लय लय खसलो बस तुम्ही, लय खसलो.
बाबा जाऊ द्या, त्या मायबापाचे संस्कार खराब. हा तुम्हाला का का तुम्ही का बोजा का कायच्यावर? कोण आहे कोण नाही म्हणते? तो मुरली म्हणते का काही तुम्हाला? ते मीनानं काही म्हणलं काय? हा किसना काही काही म्हणते का? ते का हाय लोकांची होय शेवटी, किती काही म्हणलं आपली तर का आपली होत असते का ते? हा तुम्ही कोण म्हणाले लावून घेऊन राहिले एवढे? जाऊ दे तिकडे, हाय तशी बाजाटी ते. काहीतरी तिनं आपल्या घराला जीव लावला. हा काही तिनं म्हणलं का साजरं, काही तिले काहीतरी हरी का लागा तिला सासरचा हमेशा पाहतो तिले बापाच्या घरचा कळवळ आहे फक्त, सासरचं तर तिले मोठेपणा नाही, हरीक नाही, काही तिले घेणं देणं नाही. हा मा बापाचं असो मा बापाचं तसं तिथे काय तिच्या नादी लागतं बाबा. तिनं काही म्हणलं तर का मानावं तरी का मनाला लावा तरी का कोणती गोष्ट?
काही असो बाई, शेवटी सून होय ते. तिनं हात झटकले, तिनं मने मागवच नाही लागत ना, मला काही कामच नाही ना, मी जातोच नाही ना बाप्पा तिच्या घरी, काल जाणार आहो मी हो, ती बरं हाव मा घरात पडेल. हा पण तिनं मनानच लागत बाई, लय लय खराब वाटलं मला. काही म्हणतो आता, पण वाटलं मला खराब, माया मनाले जसं हे झालं एखादं माणूस, असं वाटलं कोणातरी आपल्याला लाथाबुक्कीनं मारलं की काय, का कोणा आपल्या आपल्याला चिखलात ढकलून दिलं की काय, मला काही कळलंच नाही. जसं असं त्या पोरीनं म्हणलं, जसं आग खोलली त्या पोरीनं मा कानात, मी का आले वागू, मा काय घेणं, अरे काय लेको म्हणू तर नका नका वागू, नका घालू भाकर, मका म्हणू आमचे आमची सरमच लागते म्हाताऱ्याची तुम्हाला, तुमच्या स्टँडर्ड आम्ही सोबत नाही, आम्हाला बी माहित आहे, आम्ही येतोय नाही ना बाप्पा तुमच्या स्टँडर्डच्या आड, पण म्हणू तर नका की हे म्हातारे बुडे आम्हाला सोबत नाहीत का आम्हाला हे पाहिजे नाहीत. अरे म्हणू नका रे, नका वागू, पण म्हणू नका.
बाबा चला तिच्या मायबापाले.
आ ते काय आले आले बाई, किसनानं बोलावलं वाटते. याले म्हणलं होतं नको फोन लावू, काय करा लागते काय आता, काय म्हणावं तिचे माय बापाले, उगाच काही बोलील, त्याचा काय दोष आहे, जनपद खराब निघाली यात माय बापाचा काय दोष नसते बाई.
मायबापाचाच दोष असते, चांगले संस्कार दिले नाही पोरीले, आता पोरी गाव सासरी येऊन दिवे लावून राहिली. मायबापाचा दोष नाही तर काय तर तुम्ही काय आले एवढे हे करून राहिले? आपलं काय खेटर रडलं तिला बाई म्हणलं म्हणजे काय काय झालं काय? तिच्या माता हा का तुम्ही उगाच मनाला लावून घेऊन राहिले? हा सबन दोष तिच्या मायबापाचाच आहे.
हो बा बरोबर आहे बाई, तुमचं दोष आमचाच आहे, पण नेमकं काय झालं सांगा तर खरी, काय म्हणलं पोरीनं, काय केलं बा? आ
काय केलं काय केलं तुमच्या पोरीनं? तुमच्या पोरीलाच विचारा ना, कुठे जाऊन बिडात बसली तर. आ ते म्हणते म्हणते मा बापाला म्हणते मी तुम्हाला वागवत नाही म्हणते, मी का ठेका घेतला का म्हणते. हा सोबत नाही सोबत नाही, भिकारी आहे म्हणते, भिकारी बाबा भिकारी असं म्हटलं तुमच्या पोरीनं. हे संस्कार दिले वाटते तुम्ही पोरीले. हा की सासरच्या असा अपमान करा. काही तर तुमच्या पोरीनं ननदले प्यालावर पाणी नाही दिला, काही तिनं जेठानीले आदरानं बोलली नाही, जेठाचा हमेशा अपमान करते, भांडणं करते, नवऱ्याला तर निरा पोतेरा करून ठेवलं, सासऱ्याले सासऱ्या संग धड बोलत नाही तुमची पोरगी. काय शिकवलं तरी काय तुम्ही? घरातला काही धंदा करत नाही तर काही नाही, हमेशा पाहिलं तर बापाच्या घरचा तोरा दाखवते होती. एवढं तर बापाच्या घरी पै- संपत्तीचा धूर निघून राहिला तर घरीच ठेवायला लागत होती पोरगी.
असे असे
बस बाबा, आज चुप नाही राहणार मी. लय चुप राहिलो, लय आपली माणुसकी दाखवली, त्या माणुसकीचाच फायदा घेतला यायच्या पोरीनं. यायला समजलं पाहिजे यायची पोरगी सासरी काय दिवे लावते तर. सांगा ना बापा, मी कोणत्या दिवशी तुमच्या पोरीले उलसक नखाचं दुखवलं विचारा ना, नाही तर आमच्या मागं विचारा. तुमची पोरगी गावात जाऊन बदनाम्या करते, नंदा त्रास देतात म्हणते, नंदा काढून पडून बोलतात म्हणते. बरं जाय बापा, आम्हाला किती काही काही म्हण, हा आम्ही काही मानलं नाही ना तिथं, त्याच्याकडून काही अपेक्षा ठेवली नाही का आम्हाला काही प्यालाभर पाणी देईन का, आम्हाला आदरानं काही बोलावीन का, आम्हाला काही ताटवाडीन, आम्ही काहीच म्हटलं नाही ना तिले भावजई म्हणून, तिले काहीच आम्ही काही नाही केलं ना बापा. हा तरी बी तुमची पोरगी अशी वागते ना लागे. मा बाप काय केलं मा बापानं? हा सारं गाव नाव करते म्हणलं, पण तुमची पोरगी मा बापाला टच टच बोलली. आम्ही समजा ऐकून घेऊ म्हणलं. आता सांगतो पाहुणे बा, हे पा तुमच्या पोरीनं आम्हाला लताई मारलं तर आम्ही होऊन नाही म्हणणार, पण आमच्या बापाला ते बोलली, आता हे आम्ही ऐकून घेत नाही म्हणलं. नाही याच्या पोरी तर विळाच उचललेला आहे ना, सासरच्या लोकांना खाडून पडून बोलायचा, त्याचा अपमान करायचा, बापाच्या घरच्या श्रीमंतीचा धुरती दाखवायचा. आ जेठानीले पाहिलं तर खाडून पडून हमेशा बोलत राहते. मा मोठ्या भावाचा कधी तिनं अपमान केला नाही असं एक दिवस तरी दाखवा, काहीतरी ते जेठाच्या मानानं त्या संग बोलली, काही पाहिलं त्याला हलकट पाहते. काय क- काय कमी आहे हो? हा काय काय आहे तो किसनाला शिकला म्हणजे का त्याला एकटाच नाहीये, मग भावाचं बी त्यात काही ना काही आहे. मग दिला त्याला दोन पैसे गावात तर काय त्याला काही हिच्या घरचे आणून देते का ते? हा बसतच बोलतो का त्याच्या बापाच्या घरून आणून देते काय? भाव भावात हमेशा भांडणं लावत राहते, हा बहिणी बहिणीत भांडणं लावत राहते. घरी लय तत्तोरा शिकवते तुमची बहीण सुन भाव जाईले, आणि सासरी तर काहीच नाही चालत. हा ते नंदा आल्या तर काही नंदा काही आहे का, दिवाळी आहे का, खोजी आहे का, अमावस्या आहे का, पौर्णिमा आहे, काही घेणं नसते तुमच्या बहिणी पोरीले. हे शिकवलं वाटते तुम्ही सासरी असं राहायचं तिले.
माफ करा बा. अरे ई बाई बा, हे असे काय बा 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 करू राहिली त्या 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 पाहुणे बाचा काय दोष आला त्याच्यात? ते तुम्ही ननद भाव आहे तुमचं, तुम्ही पायात बसा ते. ई बाई बा, ई बाई बा, बा आता काय पोरी चुकली, मी मान्य करतो बा.
काय मान्य करा करा का करू, आम्हाला काही घेणं नाही. तुमचा जवळ जो निर्णय सांगते तो ऐका.
अरे बाबाई, मी काय म्हणतो,
आम्ही काही म्हणूनच नाही राहिलो, आम्ही तर पहिलेपासून काहीच नाही म्हणलं, म्हणून तुमच्या पोरीने एवढा फायदा घेतला. पप्पा, हे सर्वजण खोटं बोलत आहेत.
खरं तू सांग मग त्या पप्पाले. हा खरं सांग ना, तो तोंड उलत असेल तर तुम्हीच विचारा ना तुमच्या पोरीले. आम्ही सगळेजण जर खोटं बोलत असेल, तेच लय खरी असेल तर विचारा ना तिले, विचारा तिले. फक्त एवढं विचारा, म्हटलं की नाही म्हटलं म्हणा असं. हे म्हणते मी काय नाही बाबू मा बापाले काहून मा बापानं मला जन्म नाही दिला का? हा फक्त मोठ्यालाच दिला का? असं काही आहे का? नाही तसं असेल काय तर मग अलग गोष्ट, मग तशी पाहा लागत होता तुम्ही ना. अभयान पडेल, अभयातून पडेल पाहा लागत होता त्याला, बहीण नाही त्याला, माय नाही, बाप नाही, भाऊ नाही. हा असा एखादा नगिना पाहा लागत होता तुमच्या पोरीसाठी, तो भलं झालं असतो. हा हे तोंड वर करून म्हणते मी काय बाबू काहून? हिनं म्हटलंच कसं?
पप्पा, मी मी असं नाही म्हटलं.
चुप, एकदम चुप. तू म्हटलंच कसं असं? त्या तोंडातून निघालच कसं असं? काहून तुला मायबाप नाही? हा
पप्पा.
खबरदार तुम्हाला बाप म्हणशील तर आता मेला तो बाप आजपासून अजिबात माझ्या नाव नाही काढायचं तो तोंडातून.
हा तर बाई बाई म्हणजे खरंच ब पारणं फेडलं ते हा का घरी येऊन एवढा अपमान झाला आमचा कहू तो आल्याच्यानं तो आच्यानं तू म्हटलं कसं असं तुला जराशी जीभ नाही झडली का हो तुई? मम्मी हेच संस्कार देल ते का हो मंदा आ हेच शिकवलं का तुले? अहो असंही असो जे घर ते तो घर आहे बाई व आ हेच तो घर आहे, हेच तो लोक आहे. तुला सांगू सांगू थकलो आम्ही हा तरी तुला काहीच वाटत नाही व.
श्यामची आई, तिचा काही दोष नाही, दोष आपला आहे, चूक आपली आहे. आपणच चुकलो, हारलो आज आपण, फेल ठरलो जीवनात. लय पारणी फेडले बाई, बाई पोटी जन्माले आली, लय उद्धार केला तुझ्या बापाचा.
पप्पा.
खबरदार जर अशा पुढे मला पप्पा म्हणशील तर मेला तुझा बाप आज तुले. माय लेकरू असं बोलूच शकत नाही, माय लेकरू असं अपमान करू शकत नाही मोठ्या माणसाचा. तू बाई फिटली मला आज.
पप्पा हे सगळेजण तुम्हाला खोटं सांगून राहिले. मी असं काहीच नाही म्हटलं, मी सगळं चांगलं करते. हे सगळेजण सगळेजण माझ्या श्रीमंतीवर पप्पा तो आपण श्रीमंत आहे ना म्हणून म्हणून सगळेजण झडतात म्हटलं माझ्यावरती. तुम्हाला नाही माहिती पप्पा, अ- अ- ती यांना यांना गरिबांना काय श्रीमंतीची महत्व असणार आहे. मी श्रीमंत बाबाची मुलगी आहे ना म्हणून पप्पा हे सगळेजण जडतात माझ्यावर. अहो मी डोक्षेची अजून जरा डोक्याचा वापर कर. तो बाप श्रीमंत आहे, तो काही घेणं देणं नाही. तो झालं लग्न, ज्याच्या घरी बा दिलं त्याच्या जसं आहे तसं राहिलं पाहिजे हे सांगू सांगू थकली म्हणते मी तुले. तो बाप श्रीमंत आहे याच्याशी तुला काही घेणं नाहीये. तुला घरी काय आहे, तो घरचं कसं आहे ते पाय ते पाय हे तुला हमेशा सांगून सांगून मी मॅड झाली, पण तुला काही डोकं कळलं नाही. आजपासून तुला आणि आमचा संबंध तुटला. बरं झालं बरं झालं हिच्या मायबापाने हिले चालजी उतरला, हिचा पान उतारा केला, बरं झालं. लय बापाच्या पैशाची गुरमी होती इले, हमेशा पाहिलं तर मा पप्पाच्या घरी येईल मा पप्पाच्या घरी ते घे म्हणा आता.
जवळ बा मी हात जोडून माफी मागतो बा. ई बाई बा माफी तर खरं तुमची मागायला पाहिजे. मा पोरीनं अपमान केला बा तुमचा, यासाठी मी खरंच तुमची माफी मागतो. मला लय शरम वा- लागून राहिली तर काही म्हणा, मला शरम वाटून राहिली तर ते आता काहीच नाही म्हणत मी याच्या पुढे, पण एवढंच म्हणतो बा की ते कसंही असो आपले संबंध खराब नका करू.
अरे काय वय बा ह्या काही नाही, जाऊ द्या आता. ते काय आता माई पोरगी भले बोलली असती तर म्या का मनाला लावून घेतलं असतं का? मले काही नाही वाटत, माझ्या पोरगीच होय ते, सून होय म्हणून काय झालं, चुकलं लेकरू, जाऊ द्या. कृष्णा जाऊ दे.
बाबा मी एक शब्द ऐकणार नाही, मी कालपासून सांगेल मला निर्णय मी तिला सांगेल आहे, तिला काय करायचं ते तिनं करा. आता अति तिला जागा नाही, तिला जायचं असेल तर बापाच्या घरी जाव, कुकडे जाव, मला घेणं देणं नाही. मग काम होतं तेच पोरगी त्याच्या हवाली करणं मी केलं.
अशी कशी बाय माय बाई, अजूनही जराशी की हे नाही म्हणत, कोणाला म्हणत नाही उलशी की माफ करा का काही का काही. अव म्हणदे का निरा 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 गोट्याची बनेल आहेस का व? आ जरसा का तुला पाजर फुटत नाही? आ सासऱ्याचा तर अपमान केलास केलास, बापाचाही मान शर्मेनं खाली गमावली. काय काय कामाची आहेस हो तू? नाही धड पोरगी नाही धड सून, अव कायच्याच लायकीची नाहीस तू. दिले मायबापाच्या इज्जतीची, मायबापाच्या मान सन्मानाची काळजी नाही, ते काय सासऱ्याचा अन घरच्या लोकांचा अपमान अन सन्मान करणार आहे?